श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. स्वामींची विभूती घरच्या घरी कशी तयार करावी आणि त्या विभूतीने कोणकोणती संकटं आपली दूर होऊ शकतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. त्याचसोबत ज्या लोकांचं असं मत आहे की ज्यांना स्वामींची प्रचिती येत नाही, स्वामी अनुभव देत नाहीत, तर या विभूतीमुळे बऱ्याच जणांना अनुभव देखील येणार आहेत, प्रचिती देखील स्वामींची भेटणार आहे. आता या विभूतीमुळं आपली कोणकोणती संकटं दूर होणार आहेत ते प्रथम जाणून घेऊयात. बघा, एखाद्याला आपल्या घरामध्ये ताप आला अचानक, मग ते लहान मुलं असो, मोठी माणसं असो, कुणीही असो, लहानांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत एखाद्याला अचानक रात्रीचा ताप येतो. अशा वेळी आपल्याला दवाखाना भेटत नाही, डॉक्टर भेटत नाही, मग अशा वेळी ही विभूती काम करते. विभूतीची फक्त एक चिमट त्या व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे आणि गळ्याला लावायची आहे. पाठीमागे जो मानेचा मणका असतो त्या ठिकाणी लावायचे. ही विभूती लावल्यानंतर एक 10 ते 15 मिनिट त्याच व्यक्तीच्या डोक्यावरती हात ठेवून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मोठ्याने करायचा आहे, जेवढ्या मोठ्याने करता येईल तेवढ्या मोठ्याने. आणि त्याहून जर अतिशय म्हणजे अतिशय ताप त्या व्यक्तीला आलेला असेल तर अशा वेळी हाच जप एक हात ठेवायचा आहे त्या व्यक्तीच्या डोक्यावरती आणि दुसऱ्या म्हणजे उजव्या हाताने त्याच्या उजव्याच हाताची नाडी, पुरुष असेल म्हणजे मुलगा असेल, घरातली वयोवृद्ध व्यक्ती जर पुरुष असेल तर अशा वेळी त्यांच्या उजव्या हाताच्या नाडीवरती श्री स्वामी समर्थ हा जप 15 मिनिट करायचा आहे. आणि जर लहान मुलं म्हणजे मुलगी असेल आणि स्त्रिया असतील आणि अशांना ताप आलेला असेल तर तुम्ही डाव्या हातामध्ये घ्यायचा आहे, त्यांच्या डाव्या हाताच्या नाडीवरती हा जप करायचा आहे. यामुळे 15 ते 20 मिनिटांमुळे मध्ये चमत्कार होतो. स्वामी अक्षरशः त्या व्यक्तीला अतिशय शांत करतात. त्याचा जो ताप आहे, तापाने फणफणत असते ती व्यक्ती, ती अतिशय शांत होण्यासाठी मदतही भेटत असते. त्याच्यानंतर ज्यावेळी आपलं डोकं दुखत असेल किंवा विनाकारण एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल, घरामध्ये अतिशय कुरबोडी आणि भांडणं होत असतील तर अशा वेळी आपल्याला रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी आणि गळ्याला आणि पाठीमागे मानेच्या मणक्याला लावायची असते. त्यासोबतच एक चिमट आपल्याला आपल्या जिभेवरती ठेवायची असते. त्यामुळे काय होतं तर आपल्या तोंडून जे शब्द येतात ते गोडी गुलाबीचे शब्द यायला सुरुवात होते आणि घरातील वातावरण हे शांत व्हायला मदत होते. घरात कोणताही नाहक त्रास हा होत नाही. आता जर एखादं पीक आपलं येता येता जात असेल किंवा रानामध्ये पीकच व्यवस्थित येत नसेल, अशा वेळी ज्यावेळी तुम्ही पेरणी करता त्यावेळी ही जी विभूती आहे ती त्या बियाण्याला लावायची असते, म्हणजे थोडीशी बियाण्यावरती टाकायची असते श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत. त्यामुळे पीक अतिशय उत्तम येतं. पिकाला कोणताही म्हणजे त्रास म्हणजे काय की जे आपण म्हणतो जास्त पाणी झालं त्यामुळे पीक गेलं किंवा पाणीच भेटलं नाही किंवा नाहक जे नुकसान आपलं होतं हुमणी वगैरे लागून, जे किडा प्रादुर्भाव कीटकनाशक आपल्याला फवारायला लागतात ती न लागता आपल्या विभूतीमुळे सुद्धा कामही होऊ शकतं. मी असं म्हणत नाही की कीटकनाशक फवारू नका आणि फक्त विभूतीच तुमच्या शेतामध्ये टाकत राहा असं मी अजिबात म्हटलेलं नाही. त्यामुळे शब्दाचा मराठी भाषा वळवेल तिकडे वळते, शब्दाचा उलट अर्थ कधीही घेऊ नये. छोटी मोठे जे आपल्या रानामध्ये कुरबुडे होत असतात, जसं की एखादा शेजारी आपल्याला त्रास देत असेल, आपली एखादी सरी किंवा आपले जे बांध असतात ते एखादा जर रेटत असेल तर तो देखील व्यक्ती शांत होतो. ही जर विभूती आपण चौफेर शेताच्या चौफेर जर फेरली तर नाहक त्रास जे आपले आहेत ते सर्व वाचू शकतात आपले या विभूतीमुळे. आणि हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे जो तुम्ही देखील घ्यावा अशी सर्वांना विनंती आहे. त्याचसोबत ज्यावेळी आपण बाहेरच्या कामासाठी जातो त्यावेळी आपलं काम जर खूप महत्त्वाचं असेल आणि त्यावेळी जर झालं नाही तर मन हताश होतं, तर ती वेळ आपल्यावरती स्वामी महाराज कधीही येऊन देत नाहीत. एवढी जबरदस्त पॉवरफुल ही विभूती असते जी आपल्याला केंद्रातून भेटते, तशीच सेम विभूती आपण घरी सुद्धा बनवू शकतो. तर ती कशी, आपल्याला 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. याच्यासाठी आपल्याला अगोदर तर प्रत्येकजणच आंघोळ करतं, देवपूजा वगैरे करतं, त्यामुळे मी तसलं काही सांगत बसत नाही. आंघोळ करून झाली, आपली देवपूजा सगळी उरकली की मग आपल्याला ही विभूती तयार करायची आहे. 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही अगरबत्ती जर लावत नसाल तर तुम्ही धूप वापरलात तरी देखील चालेल. मात्र आपण स्वामी समर्थ केंद्रामधले आहोत सगळे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी सर्व सेवेकरी अगरबत्तीचा वापर हा करतातच करतात. मग अगरबत्ती किंवा धूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. बसण्यासाठी आसन घेतलं की पहिल्यांदा स्वामींना नाक घासून मुजरा करून घ्यायचा आहे आणि नंतर त्या आसनाला नमस्कार करायचा आहे आणि आसनाला देखील विनंती करायची आहे की माझी ही जी सेवा आहे ती पूर्णपणे रुजू करून घ्यावी, पूर्णपणे पूर्ण व्हावी, एवढीच विनंती स्वामींच्या चरणी आणि तुमच्या चरणी आहे असं आसनाला देखील म्हणायचं आहे आणि नंतर त्या आसनावरती बसायचं आहे. बसल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे त्या मंत्राचा जप हा जेवढा होईल तेवढा, शक्यतो 11 माळीच करायचा असतो. मात्र काही कारणास्तव नसेल जमत एवढा वेळ बसणं, बैठक मारणं, तर कमीत कमी 3 माळी जप आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचे करायचे आहेत. हे झाल्यानंतर आपल्याला विष्णूंचा विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र हे जे मंत्र आहेत ते आपल्याला 24-24 वेळा म्हणायचे आहेत, तिन्ही देखील मंत्र. त्यानंतर शाबरी मंत्र अत्यंत महत्त्वाचा आहे. शाबरी मंत्राची एक माळ किंवा 16 वेळा देखील म्हटलात तरी देखील चालेल. शाबरी मंत्र हे जे मी तुम्हाला मंत्र सांगत आहे हे सर्व मंत्र आपल्या या नित्यसेवा या हे जे पुस्तक आहे, हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये पान नंबर बऱ्यापैकी 34 आणि 35, 36 या पानांच्या वरती तुम्हाला भेटून जातील. तर ते बघायचे आहेत, प्रत्येक मंत्र त्या ठिकाणी आहेच आहे. शाबरी मंत्र म्हटल्यामुळे आपल्याकडे कोणताही शत्रू मानवर करून कधीही पाहत नाही. प्रत्येक शत्रू आपल्यापासून दबकून राहतो. ही खूप मोठी ताकद शाबरी मंत्राची आहे. आता हा शाबरी मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला महादेवांचा महामृत्युंजय मंत्र देखील याच्यावरती घ्यायचा आहे. आता महामृत्युंजय मंत्र हा 24 वेळा म्हटला तरी देखील चालेल. ज्यांची कपॅसिटी जास्त असेल त्यांनी एक माळ करायची आणि ज्यांची तेवढी बसण्याची कपॅसिटी नसेल त्यांनी फक्त 16 वेळा म्हणायचं आहे. नंतर आपल्याला काळभैरवाष्टक एक वेळा घ्यायचा आहे आणि तुमचे जे कोणी कुलदैवत असतील त्या कुलदेवतांची नावे म्हणजे कुलदेवी आणि कुलदेव यांची आपल्याला नावांचा जप करायचा आहे फक्त 16-16 वेळा. तर ही सर्व सेवा आपल्याला त्या अगरबत्ती म्हणजे ती अगरबत्ती संपेपर्यंत पूर्ण करून घ्यायची आहे. असं तुम्हाला वाटलं की अगरबत्ती संपणार आहे, काही काही अगरबत्त्या लांब असतात, काही काही छोट्या असतात. मग ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की ती अगरबत्ती संपत आलेली आहे किंवा आता संपणार आहे तेव्हा तुम्ही दुसरी अगरबत्ती तिथे लावली तरी देखील चालेल. ज्यावेळी हा जप आपला संपूर्ण होतो, ही जी सेवा जी आहे ती पूर्णपणे पूर्ण होते, अशा वेळी नंतर आपल्याला मोठ्याने स्वामींचा जय जयकार करायचा आहे आणि अंबा मातेचा देखील जय जयकार करायचा आहे. उदयस्तू श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती हा जो मंत्र आहे तो देखील खूप मोठ्याने म्हणायचा असतो आणि स्वामींचा जय जयकार देखील खूप मोठ्याने करायचा असतो. एवढी सेवा आहे. नंतर ही जी अगरबत्तीची जी राख आहे ती विभूती तयार झालेली आहे तुमची चमत्कारिकरित्या, कारण तुम्ही ही सगळी सेवा म्हटलेली आहे आणि त्यावेळी ही विभूती करत ठेवलेली होती. आता ती सर्व जी अगरबत्तीची विभूती आहे, राख आहे, ती आपल्याला एका डबीमध्ये ठेवायची आहे. मग तुम्ही कोणत्याही डबीमध्ये ठेवू शकता, प्लास्टिकची कोणतीही एक डबी करा, त्याच्यामध्ये ठेवा. आणि नंतर ज्यावेळी पौर्णिमा किंवा अमावस्या असेल त्यावेळी ही सेवा करत असताना आपल्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि अगरबत्त्या लावायच्या आहेत. म्हणजे पिवळ्या मोहरीवरती सुद्धा आपण ती सेवा पूर्ण करून घेऊ शकतो आणि अगरबत्तीवरती देखील पूर्ण होते. मग या दोन्ही वस्तू एकत्रित करून आपल्याला ठेवायच्या असतात. आता ही सेवा कंटिन्यू किती दिवस करावी? जेवढी तुम्हाला विभूती जास्त हवी असेल, जेवढी तुम्हाला विभूती जास्त हवी असेल तेवढ्या दिवस तुम्ही सेवा करायची आहे. जर तुम्ही 21 दिवस जर ही सेवा पूर्ण केली तर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये जे काही प्रश्न असतील, मग ते वास्तुदोष असो, पितृदोष असो, मुलं न ऐकणे असो, पती ऐकत नसेल, सतत भांडणे होत असतील, तर या सर्वच्या सर्व समस्या आपल्या मार्गी लागतात. साक्षात स्वामी समर्थ आपल्याला त्यातून मार्ग दाखवतात आणि आपले पूर्णपणे जे नवग्रह आहेत ते समतोल होतात, शांतता लाभते आपल्याला. हे बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जेवढा पैसा महत्त्वाचा आहे तेवढंच आपल्याला आरोग्य देखील महत्त्वाचं आहे आणि तेवढंच आपल्याला धनधान्य देखील महत्त्वाचं आहे. धनधान्यच नसेल तर आपण जगू शकत नाही, म्हणजे रोजच्या रोज आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या भागू शकत नाहीत. आणि आपलं आरोग्य जर चांगलं नसेल आणि धनधान्य भरपूर असेल तर त्याचा उपभोग आपण घेऊ शकत नाही. तर या सर्व त्रासांच्या पासून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर प्रत्येकाने ही विभूती तयार करून वापरात घेणं हे गरजेचं आहे. सर्वांनी घ्या आणि खूप सुंदर अनुभव येणार आहेत. आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला नक्कीच विसरू नका. माहिती आवडली असेल तर आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.